Hi friends, welcome back to Trendy Fashionista. आताच्या काळात दागिन्यासोबतच सौभाग्य अलंकारमध्येही अनेक प्रकार आणि अनेक प्रकारच्या डिझाईन्स पाहायला मिळत आहेत. कुठलाही सणवार असो, एखाद्या समारंभात नटताना स्त्रिया दागिन्यांना खूप महत्त्व देतात आणि त्यातल्या त्यात सौभाग्य अलंकार हे जर हटके आणि नेहमीपेक्षा वेगळे दिसणारे असेल तर विचारायलाच नको. आता या मंगळसूत्राकडे फक्त सौभाग्य अलंकार म्हणून नाही तर सौंदर्य वाढवणारा अलंकार म्हणूनही पाहिले जाते. तर आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या फॅन्सी मंगळसूत्राचा लेटेस्ट पॅटर्न पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशा प्रकारचे बॉल स्टाईल मंगळसूत्र खूपच ट्रेंडमध्ये आहेत. अनेकींना ठसठशीत वाटी असलेले मंगळसूत्र अजिबात आवडत नाहीत. अशा वेळी जर तुम्हाला थोडे लाईट आणि कधीही घालता येणारं मंगळसूत्र हवे असेल तर तुम्ही असे डिझाईन बनवून घेऊ शकता. यामध्ये तुम्हाला काळ्या मण्यांची सर घेता येते. तसे करायचे नसेल तर तुम्ही सोन्याची चेनही त्यामध्ये ठेवू शकता. हे मंगळसूत्र दिसायला खूपच ट्रेंडी आणि क्लासी दिसते. हे मंगळसूत्र एक सरी, दोन सरी, तीन सरीमध्ये पाहायला मिळते. चेन पॅटर्नचे असे बॉल मंगळसूत्र तुम्ही ड्रेसवर, साडीवर वापरू शकता. जर तुम्हाला यामध्ये थोडे वेस्टर्न स्टाईल हेवी पॅटर्न हवे असतील तर तुम्ही अशा मल्टी लेअर पॅटर्नचे मंगळसूत्र ट्राय करू शकता. या मंगळसूत्रामध्ये भरपूर नवीन नवीन आणि फॅन्सी डिझाईन सध्या उपलब्ध आहेत. नेहमीपेक्षा हटके, क्लासी आणि युनिक लुकसाठी तुम्ही असे डिझायनर मंगळसूत्र आर्टिफिशियलमध्येही विकत घेऊ शकता. मल्टीस्टोन वर्क, मोती आणि पोळी डिझायनर वर्कचे असे बॉल मंगळसूत्र ही अधिक अट्रॅक्टिव्ह आणि रिच दिसतात. ट्रॅडिशनल, पार्टीवेअर, डिझायनर अशा सर्वच प्रकारच्या साड्यांवर हे मंगळसूत्र स्टाईल करता येते. हे मंगळसूत्र फक्त गोल्डमध्येच नाही तर सिल्वरमध्येही बनवून घेता येते. सध्या सिल्वर मंगळसूत्रही खूप ट्रेंडमध्ये आहेत. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण राईस मंगळसूत्राचे लेटेस्ट आणि क्लासी डिझाईन्स पाहिले. तो व्हिडिओ जर तुम्ही अजून पाहिला नसाल तर चॅनेलला व्हिजिट देऊन नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.